मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला आहे हे आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? हेल्दी आहात ना? हेल्दीच राहा. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे, का करावे याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्माची संस्कृती, परंपरा, सण, उत्सव, व्रत, वैकल्ये या सर्वांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यातीलच एक सण म्हणजे मकर संक्रांत. नवीन वर्षातील पहिला मोठा सण मकर संक्रांत. हा सण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने, वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रात देखील ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती तीन दिवसांची साजरी केली जाते. म्हणजे मकर संक्रांतीचा आदला दिवस, मकर संक्रांतीचा दिवस आणि मकर संक्रांतीच्या नंतरचा दुसरा दिवस, अशा प्रकारे ह्या तिन्ही दिवसाला खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. जर तुम्ही पहिल्यांदाच मकर संक्रांतीला सुगड पूजा करणार असाल तर ह्या पूजेची विधी काय आहे, कोणते साहित्य आवश्यक असतात याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा.
सुगड पूजा असं आपण म्हणतो, परंतु त्याचा मूळ शब्द हा sughat आहे. अपभ्रंश म्हणून त्याला आपण सुगड म्हणतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे भारतामध्ये ह्या काळामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारची फळं तसेच वेगवेगळ्या भाज्या उपलब्ध असतात आणि ह्या काळामध्ये आपला जो अग्नी आहे, भूक आहे ती चांगली असते. आपण ह्या सर्व फळभाज्या खाल्ल्या की आपल्या आपल्याला त्यापासून एनर्जी प्राप्त होते आणि ही एनर्जी वर्षभर टिकून राहते. सर्वात प्रथम जाणून घेऊयात की सुगड पूजेसाठी कोणते सामान, कोणते साहित्य आवश्यक असतात. तर हे जे साहित्य आहे ते आपण आदल्या दिवशीच तयार करून ठेवावे. सुगड पूजेसाठी बरेच जण काळे सुगड वापरतात तर बरेच जण तपकिरी रंगाचे सुगड वापरतात. तर आजच्या पूजेमध्ये मी तांब्याचे सुगड वापरत आहे. आपल्याला लागणार आहे छोटे मोठे पाच सुगड, तसेच हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या, फुलं, पाट, तसेच एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र, त्यानंतर दिवा, निरांजन, अगरबत्ती, धूप या सर्व गोष्टींची आवश्यकता लागणार आहे. तर सर्वात प्रथम आपण ज्या ठिकाणी सुगड पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवावा आणि त्या पाटावर लाल रंगाचा वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यावे. या ठिकाणी मी पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरले आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यावा. पाटाच्या भोवती रांगोळी काढून घ्यावी. तसेच आपण जे साहित्य आणले आहेत, गहू, तिळगुळ, लाडू वगैरे जे काही साहित्य आहे ते सर्व एक टोपामध्ये एकत्र करून घ्यावे किंवा एका प्लेटमध्ये ठेवावे. त्यानंतर आपण जे सुगड आणले आहे त्या सुगडला कलावा बांधून घ्यावा. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला सुगड ठेवायचे आहे म्हणजे चौरंगावरच्या लाल वस्त्रावर, तर त्या ठिकाणी तांदूळ किंवा गव्हाच्या राशी ठेवाव्यात आणि त्या राशीवर आपल्याला हे सुगड ठेवायचे आहे. ह्या पाच सुगडांना आपल्याला पाच ठिकाणी हळद आणि कुंकू लावून घ्यायचे आहे. तर थोडीशी हळद आणि कुंकू एकत्र करून ओले करावे किंवा वेगवेगळे ओले करून मग ते लावावे. तर अशा प्रकारे हे आपण कुंकू लावून घेतलं आहे आणि ह्या सुगडामध्ये आपण सर्व साहित्य टाकणार आहोत. सर्वात आधी आपल्याला ह्या सुगडामध्ये गहू किंवा जे काही तुम्ही धान्य आणलं असेल तर ते धान्य टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी गहू आणले होते म्हणून मी या ठिकाणी सुगडांमध्ये गहू भरत आहे.
त्यानंतर मग एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या हे सर्व साहित्य आपल्याला सुगडांमध्ये टाकायचं आहे. बरेच जण काळ्या रंगाचं सुगडाची पूजा करतात, तर काळ्या रंगाचं मोठं सुगड खाली आणि त्याच्यावर लाल रंगाचं सुगड ठेवतात. तर तुमच्याकडे किंवा तुमच्या एरियामध्ये, तुमच्या प्रांतामध्ये ज्या प्रकारे सुगडाची पूजा करत असतील त्या प्रकारे तुम्ही ती पूजा करावी. त्यानंतर सुगडाला अक्षता, फूल, हळद, कुंकू हे वाहून घ्यायचं आहे. सुगडाची मनोभावे पूजा करायची आहे. धूप दीप अर्पण करायचं आहे. सुगडाला तिळाचे लाडू, हलव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच ह्या सुगडांची पूजा का करावी? तर जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये कृषी हा व्यवसाय घरोघरी असायचा. तर त्या काळी जेव्हा शेतमाल पिकायचा, शेतातून माल घरी आणायचे, तेव्हा मोठ्या मोठ्या घडांमध्ये हा शेतमाल ठेवला जायचा. आणि पूर्वीच्या काळी आपल्या शेतामध्ये जो माल पिकला आहे, पेरला आहे, जो माल आला आहे तो एकमेकांना दिला जायचा, एकमेकांना त्या घटाचं दान केलं जायचं. तर तेव्हापासूनचीच ही प्रथा स्वरूप म्हणजे छोट्या सुगट एकमेकांना दिले जातात. दानधर्मासाठी पौष महिना हा अतिशय शुभ मानला जातो, म्हणून ह्या काळामध्ये केलेले दान हे सार्थक ठरते. पूर्वीच्या काळी जशा प्रकारे शेतकरी आपल्या मालाची देवाणघेवाण करत होते, त्याचंच एक छोटंसं रूप म्हणजे ह्या सुगडांची मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी केलेली देवाणघेवाण. घरी सुगड पूजा झाल्यानंतर सुवासिनी स्त्रिया एकमेकांच्या घरी जाऊन वाणांची देवाणघेवाण करतात. काही ठिकाणी सुगड दान करण्याची देखील पद्धत आहे. एकमेकांमधील भांडणं, हेवेदावे, नात्यामध्ये निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी म्हणजेच मकर संक्रांतीचा सण साजरा करणं. कोल्हापूरला या दिवशी देवीची संपूर्ण अलंकार पूजा बांधतात. काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे दिवे लावण्याची देखील पद्धत आहे. तिळाचे पीक इतर धान्यांपेक्षा कितीतरी अधिक येते, त्यामुळे तिळाला संततिवृद्धीचे प्रतीकही मानले जाते. आयुर्वेदामध्ये तीळ तेलाचा उपयोग अतिशय उत्तम सांगितला आहे. बरेच औषधी निर्माण करण्यासाठी ह्या तिळा तेलाचा वापर केला जातो. हिवाळ्यामध्ये तीळ खाणं अतिशय उत्तम ठरतं, आरोग्यदायी ठरतं. तिळामधील स्निग्धता आपल्या शरीरामध्ये स्निग्धता वाढवते, त्यामुळे थंडीमुळे येणारा जो ड्रायनेस असतो, कोरडेपणा असतो, तो कमी होतो.
तिळाबरोबरच गुळाचा देखील वापर आजच्या दिवशी केला जातो. जसे की तिळगुळाचे लाडू, तिळगुळाचे पापडी, तिळगुळाची पोळी. तर यामध्ये तीळ आणि गूळ हे दोन्हीही आपल्या शरीरातील वातदोष कमी करण्याचं काम करतं. त्यामुळे आपल्याला थंडीमुळे होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. गूळ हा गोड आणि उष्ण आहे, त्यामुळे थंडीपासून बचाव होतो आणि ह्या काळामध्ये शरीराला थंडीचा त्रास होऊ देऊ नये, तसेच सर्दी खोकला यासारखे जे विकार असतात ते होत नाहीत. तर अशा प्रकारे माझी सुगड पूजा झाली आहे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि नंतर हे जे पाच सुगड आहे ते एका कपड्याने झाकून घ्यायचे आहे. तर आपण हे जे सुगड आहे ते झाकून ठेवतो, कारण की ह्यासाठी असं म्हटलं जातं की आपण जेव्हा कोणाला दान देतो तेव्हा आपण दिलेले दान हे गुप्त असावे. एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हाताला माहीत पडू नये असं म्हणतात. म्हणून हे जे सुगड आहेत ते झाकून एकमेकांना दिले जातात. तर हे जे पाच सुगड आहे आपण ज्यांची पूजा केली आहे त्यातील एक सुगड मी देवघरामध्ये ठेवणार आहे. म्हणजे देवघरामध्ये ज्या आपल्या स्त्री देवता असतात त्यांच्यासाठी. त्यानंतर दुसरं जे सुगड आहे ते आपल्या तुळशी वृंदावनामध्ये ठेवायचं आहे आणि जे उरलेले सुगड आहेत ते आपण आपल्या इतर सवासणी स्त्रियांना द्यावेत. व्हिडिओच्या पुढे आपण जाणून घेऊयात की नवरीचा ववसा म्हणजे काय. तर नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण हा अतिशय खास असतो. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवीन नवरीला काळी साडी घातली जाते, तसेच हलव्यापासून बनवलेले दागिने देखील घातले जातात. तर आजकाल बाजारामध्ये ह्या हलव्याचे दागिने बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपलब्ध असतात. आपले जे पारंपरिक वेगवेगळे दागिने आहेत, महाराष्ट्रीयन दागिने, तर त्या प्रकारे देखील हलव्याचे दागिने बनवले जातात.
यामध्ये गंठण, मा कोल्हापुरी साज, बांगड्या, कानातले, मांगटिका, तसेच कमरपट्टा, अंगठी, पुरुषांसाठी गळ्यामध्ये घालण्यासाठी माळा असे बरेच प्रकारचे halvuache dagine बनवले जातात आणि स्त्रिया असे दागिने आवडीने घालतात. काळ्या रंगाच्या साडीवर, काळ्या वस्त्रांवर पांढऱ्या रंगाचे जे halvuache dagine असतात ते अतिशय उठून दिसतात. या परंपरेनुसार पाच वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणिसर असं हे सर्व वाण म्हणून देतात. कोकणामध्ये नवरीचा ववसा भरला जातो. पहिला ववसा हा पाच किंवा पंचवीसचा असतो. पाचचा ववसा म्हणजे त्यामध्ये पाच विड्याची पानं, पाच सुपारी, पाच खारीक, पाच वेलची, पाच लवंग, पाच हळकुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे किंवा खोबऱ्याच्या वाट्या अशा प्रकारे असतं. तर पंचवीसाव्या ववसामध्ये हे साहित्य पंचवीस प्रतिनग अशा प्रकारे होतात. म्हणजे पंचवीस विड्याची पानं, पंचवीस सुपारी, पंचवीस खारीक, पंचवीस वेलची अशा प्रकारे. तर पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही देऊ शकता. ववसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवतात. तर अशा प्रकारे तुम्ही देखील मकर संक्रांतीला sugad pooja करा आणि नवीन नवरी नवरीचा ववसा घ्या. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.